मुरबाड तालुक्यातील आदिवासी मुलांचे शासकीय वसतिगृह येथे तालुक्यातील कातकरी समाजासाठी कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. परंतु या कॅम्पला पंचायत समितीचा, तहसीलदार कार्यालयातील किंवा संबंधित एकही अधिकारी वेळेवर उपस्थित नव्हता. अनेक कातकरी वस्ती आणि गावांतून अनेक कातकरी समाजाचे प्रतिनिधी त्या कॅम्पला उपस्थित होते. अनेक आदिवासी बांधवही उपस्थित होते. मात्र तेथे एकही अधिकारी उपस्थित नव्हता. ही फार मोठी खेदाची बाब आहे. या कॅम्पचे कोणत्याही प्रकारचे व्यवस्थापन आणि नियोजन करण्यात आले नव्हते. त्यामुळे आदिवासी कातकरी बांधवांना यावेळी अधिकाऱ्यांची वाट बघावी लागली. कामचुकार आणि आळशी अशा मुरबाड तालुक्यातील अधिकारी वर्गाचा यावेळी श्रमजीवी संघटनेच्या वतीने निषेध करण्यात आला. यावेळी श्रमजीवी संघटना तालुका अध्यक्ष पंकज वाघ तसेच तालुका सचिव दिलीप शीद आणि अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आज मुरबाड तालुका शासकीय आश्रम विद्यार्थी आश्रम गृह येथे जो काही कातकरी कॅम्प लावला, परंतु या कातकरी कॅम्पसाठी आदिवासी अनेक वाड्यापर्यंत कातकरी लोकांना कळवलं नाही. परंतु इथं आम्ही कॅम्पला आले असताना श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते, परंतु इथे एकही तहसीलदार कार्यालयामधला एकही अधिकारी उपस्थिती नाही, कार्यक्रमाचे नियोजन नाही, एकही पंचायत समितीचा अधिकारी नाही. याचा आम्ही संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
Video reporter Bharat Dalvi, KTV News, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.